नमस्कार, मीनाज रेसिपीमध्ये आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आता उद्या महाशिवरात्री आहे. महाशिवरात्रीसाठी खास मी इथं साबुदाण्याचे पराठे बनवले आहेत आणि सोबत उपवासाची कोशिंबीरसुद्धा बनवली आहे. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं मी सुरुवातीला एक कढाई गरम करायला ठेवली गॅसवरती. त्याच्यामध्ये एक कप साबुदाणा भाजून घ्यायचा आहे आपल्याला. मी टाकून घेतला आहे याच्यामध्ये साबुदाणा. त्याचा आपल्याला कलर वगैरे बिलकुल चेंज करायचा नाही. छान असा लो फ्लेमवरती चार ते पाच मिनिट याला भाजून घ्यायचं. तुम्ही इथं कुठलाही साबुदाणा घेऊ शकता, कुठलाही साबुदाणा याच्यामध्ये चालला जातो. याला एक चार पाच मिनिट मी भाजून घेतलं. नंतर गॅस बंद केला आणि थंड करून घ्यायचं आहे. पूर्णपणे थंड झाल्यानंतरच याला मिक्सरमधून आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. तर आता इथं मी मिक्सरमधून बारीक एकदम याची पावडर करून घेणार आहे आणि नंतर याला चाळून घेणार आहे. तर इथे एक चाळणी घेतली, त्याच्यामध्ये हे सगळं पीठ टाकून घ्यायचं आणि छान असं चाळून घ्यायचं. वरती जे निघत आहे ते मोठे मोठे थोडेसे चंक्स आहेत. जर थोडंसं असेल तर साईडला ठेवून द्यायचं, पण जास्त असेल तर त्याला पुन्हा आणखी एकदा मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. तर इथं मी आलं एक इंच, चार पाच हिरव्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर घालून याचं वाटण तयार केलं आहे आणि त्याच्यामध्ये टाकून घेतलं आहे. थोडीशी कोथिंबीरही घातली. ते उकडलेला बटाटा किसून घेतला, त्याला कपानं मोजून घेतला आहे. आपण एक कप साबुदाणा घेतला, त्याच्यासाठी एक कप उकडलेला बटाटा घालायचा आहे, किसून घालायचा. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. याच्यामध्ये दोन टेबलस्पून भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालून घेतला. आता बटाट्याच्या मॉइश्चरमध्ये जेवढं आपल्याला हे पीठ मळून घेता येईल तेवढं सुरुवातीला मळून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं आणि मग नंतर याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालून छान असं हे पीठ आणखी एकदा मळून घ्यायचं आहे. तर याला ब-, पाणी बऱ्यापैकी अर्धा पाऊण ग्लास पाणी लागतं. तर छान असं मी इथं हे पीठ मळून घेतलं आहे. आपण जसं चपातीला पीठ मळतो त्या पद्धतीने पीठ मळून घेतलं. थोडंसं याला तूप लावून, अ, वरच्या साईडनं थोडं तूप लावून याला थोडंसं, अ, साईडला ठेवून द्यायचं आहे. एक पंधरा ते वीस मिनिट आपल्याला याला रेस्ट द्यायची आहे. तर आता पीठ, अ, साईडला ठेवून दिलं, तोपर्यंत आपण इथं कोशिंबीर बनवून घेऊ उपवासाची. इथं मी एक कप दही घेतलं आहे, घट्ट दही घेतलं आणि त्याला छान असं फेटून घेतलं आहे. त्याच्यामध्ये जेवढी काकडी मावेल तेवढी याच्यामध्ये काकडी कापून घालायची आहे किंवा तुम्ही किसून सुद्धा घालू शकता. आणि याच्यामध्ये एक टेबलस्पून भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घातला आहे, पण कूट मी थोडासा ओबडधोबड घेतला आहे करून, एकदम बारीक केला नाही. अगदी थोडीशी कोथिंबीर घातली, चवीप्रमाणे मीठ घालायचं. छान याला मिक्स करून घेतलं आहे. आणि आता, अ, तडका पॅनमध्ये एक चमचा तूप गरम केलं, त्याच्यामध्ये एक हिरवी मिरची बारीक कापून घातली. जिरे तुम्ही खात असाल तर याच्यामध्ये जिरे घालू शकता आणि सुरुवातीला सुद्धा आपण, अ, जे पराठ्याचं पीठ मळून ठेवलं आहे त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही जिरे घालू शकता जर तुम्ही खात असाल तर. वाटणामध्ये वाटून घ्यायचे किंवा अख्खे जरी टाकले तरी चालले जातात पिठामध्ये. तर इथं पहा कोशिंबीर छान अशी मिक्स करून तयार झालेली आहे. खूप टेस्टी लागते, नक्की ट्राय करून पहा. आता फ्रीजमध्ये ठेवून दिली आहे गार होण्यासाठी कोशिंबीर. आता तोपर्यंत आपलं पीठसुद्धा छान असं भिजलं गेलं आहे, कारण वीस मिनिट होऊन गेले आहे त्या पिठाला भिज-, भिजत ठेवलेलं. आता याला इथं जर तुम्हाला वाटलं हे जरा घट्ट आहे तर याला थोडासा पाण्याचा हात लावून आणखी पीठ मळून घेऊ शकता. अ, पीठ जे आहे ते एकदम छान होतं, मी अगोदरच छान मळून घेतलं होतं.
थोडंसं पिठाला मळून घेतलेलं आहे मी इथं आणि नंतर त्याचे उंडा तयार करून घ्यायचा आहे. जसं आपण चपातीला उंडा तयार करून घेतो त्या पद्धतीने. राजगिऱ्याचं पीठ घेतलं आहे, त्याला पीठ लावण्यासाठी, लाटताना आपल्याला पीठ लागेल म्हणून. तुम्ही राजगिऱ्याच्या पिठाऐवजी इथं साबुदाण्याचं पीठ सुद्धा वापरू शकता. सुरुवातीला साबुदाणा भाजतो तेव्हाच थोडासा मूठभर साबुदाणा एक्स्ट्रा टाकून भाजून घेऊन त्याला बारीक करून त्याचं पीठ वापरू शकता. आता याला छान असं लाटून घेतलेलं आहे. साईडने थोडासा फाटला जातो किंवा तुटतो तर काही प्रॉब्लेम नाही, हा साबुदाणा असल्यामुळे तो तुटला जातो. तर आपण एखाद्या डब्याचं झाकण किंवा एखादी प्लेट घ्यायची आणि त्याला असं शेप देऊन घ्यायचा आहे, म्हणजे साईडच्या एजेस कट करून घ्यायच्या अशा आणि त्या आणखी पिठामध्ये गोळा करून ठेवून द्यायच्या आहेत. तर इथं पाहू शकता छान असा पराठा तयार झाला आहे. चपातीपेक्षा थोडासा जाडसर ठेवायचा, म्हणजे मग लाटताना एकदम पातळ लाटायचं नाही, थोडासा जाडसर ठेवायचा. खूप छान होतो पराठा तयार, अगदी सोपी पद्धत आहे, नक्की असं ट्राय करून पहा. तर इथं मी दुसरा सुद्धा पराठा लाटून घेतलेला आहे, पाहू शकताय तुम्ही. अगदी इझिली हा पराठा लाटलाही जातो, कटही होतो अगदी इझिली आणि अगदी इझिली हा तयार सुद्धा होतो. तर पाहू शकता आपला दुसरा पराठा सुद्धा रेडी झाला आहे. आता याला आपण भाजून घेणार आहोत. तर तवा मी अगोदरच गरम करायला ठेवला होता, तवा छान गरम झालेला आहे आणि गरम झाल्यानंतरच मग त्याच्यावरती पराठा टाकून घ्यायचा. एक मिनिट पराठा टाकल्यानंतर त्याला तूप वगैरे काही सोडायचं नाही. नंतर मग तूप सोडून छान असा दोन्ही साईडने तूप लावून छान भाजून घ्यायचा आहे. हे पराठे एकदम मस्त असे फुलतात पराठे, सगळे पराठे फुलतात आणि खमंगसुद्धा होतात. बघा तर किती सुंदर दिसायला लागला आहे पराठा. छान असा दोन्ही साईडने मी याला भाजून घेतलेला आहे. आता सगळ्या पराठ्यांना मी याच पद्धतीने भाजून घेणार आहे आणि या पराठ्यांना भाजल्यानंतर एखाद्या जाळीवरती टाकून घ्यायचं, म्हणजे मग काय होतं त्याची वाफ खालच्या खाली निघून जाते. तर आता दुसरा पराठासुद्धा मी इथं भाजायला घातलेला आहे, तव्यावरती टाकून घेतलेला आहे. त्यालाही तूप लावून घेतलं. तूप लावा किंवा उपवासाचं तेल जरी लावलं तरी चाललं जातं, पण मी इथं माझं घरचं साजूक तूप तर ते मी इथं लावून घेत आहे. तुपाने काय होतं पराठ्याला चव छान येते, खमंग लागतात पराठे. तर पहा मस्त असे भाजले जात आहेत खूप आणि दिसायलाही खूप छान दिसतात. आणि आपण झाकण डब्याच्या झाकणाने कट केल्यामुळे तो सगळे एकाच शेपमध्ये दिसतात, त्यामुळे खूप सुंदर दिसतात आणि फुलतात किती पहा तुम्ही. शेवटपर्यंत सगळे पराठे खूप छान असे फुलले होते आणि तयारही खूप छान होतात. एवढ्या पिठामध्ये जवळपास आठ ते नऊ पराठे आपले तयार झालेले. थोडेसे मोठे जर बनवले तर सहा ते सात बनतील, मी छोटे बनवलेले आणि एकदम सॉफ्ट होतात, पाहू शकताय तुम्ही. आणि सकाळी एकदा बनवून ठेवले की संध्याकाळीपर्यंत या पराठ्यांना तुम्ही खाऊ शकता. आणि ही कोशिंबीरसुद्धा खूप छान लागते, नक्की ट्राय करून पहा. आणि जर तुम्हाला ही recipe आवडली असेल तर लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारचं बेल आयकॉन बटनही प्रेस करा. वेळात वेळ काढून recipe पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया लवकर अशा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी रहा. बाय.